अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री ज्ञानेश्वर निरूपित निरंजन अवस्था अर्थात निरंजनाचे निरूपण. निरंजन ही परमोच्च अध्यात्मातली अवस्था आपण बघत आलो. या निरंजनाच्या निमित्ताने ज्ञानोबाराय परमोच्च अवस्था भगवंताची काय आहे अध्यात्मातली हे आपल्याला वर्णन करतात आणि त्याचे येणारे अनुभव, त्याची लक्षणं आपल्याला वर्णन करतात. आता इथपर्यंत आपण बघितलं तर मागच्या विवेचनामध्ये की पदपिंडाची दाटणी, पद आणि पिंड दाटणी तेच निरंजन अवस्था आहे असं एक वर्णन केलेलं आहे. सहावा अध्याय जर बघितला Dnyaneshwari तला तर पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ दम संप्रदायाचा दंशू. दंशू म्हणजे कोण? पिंडानेच पिंडाचा कसा ग्रास घ्यावा? अर्थातच आभासाचा नाश अधिष्ठानात कसा करावा, पिंडे पिंडाचा ग्रास कसा घ्यावा? म्हणजे आभास कशाच्या आधारावर होत असतो? आभास म्हणजे कळलं, भास हा काहीतरी अधिष्ठान असतं. दोरीच्या अधिष्ठानावर सर्पाचा आभास आहे. मग हा सर्पाचा होणारा आभास अधिष्ठान स्वरूप करणे याला म्हणायचं पिंडे पिंडाचा ग्रासू. जे आकाराला आलेलं दृश्य आहे ते निराकारात ऐक्य कसं करायचं हा अभ्यास जर आपला झाला तर पिंडे पिंडाचा ग्रासू आपल्याला कळला. मग तसं सांगतात या अभंगात एका, पदा पदा पिंडा दाटणी रूप निरूपा निरंजनी. पदी पद तसं रूप आणि निरूप एकत्र जिथं होतं त्याला निरंजन अवस्था म्हणायचं. तीच निरंजन अवस्था म्हणजे विठ्ठलचरणी ज्ञानदेव होय. आता या निरंजन स्वरूपाला उद्देशूनच सगुण उपासक त्याला सकल विठ्ठल म्हणतात, हे स्पष्ट शब्दात सांगितलं या अभंगात. आता पुढे आपल्याला सांगतात एक अभंग आहे ज्ञानेश्वरांचा की या निरंजन अवस्थेमध्ये सांगितलं की त्रिपुटी ध्येय ध्याता ध्यान कसे लीन होतात. ध्येय ध्याता ध्यान दृष्टी ज्याला म्हणतात की दृश्य द्रष्टा आणि दृश्यद्रष्टा दृश्य द्रष्टा आणि अर्थात दृश्य द्रष्टा दृष्टी, बरोबर आहे, किंवा ध्यान ध्याता ध्येय, ही जी त्रिपुटी सांगितल्या ध्येय ध्याता ध्यान, याला निरसून निरसून अर्थात त्याच्या पलीकडे जाऊन जी अवस्था प्राप्त होते ही निरंजन अवस्था होय. हा अभंग असा आपण पाहिला, ध्येय ध्याता ध्यान तिन्ही निरसुनी झालो निरंजनी लीनाथी. ध्येय ध्याता ध्यान निरसुनी तिन्ही झालो निरंजनी लीनाती. आणि ध्येय ध्याता ध्यान चित्त निरंजन तेच ब्रह्म सनातन विठ्ठल हा. त्याच्या पुढचा एक छोटा अभंग असा आहे, आठशे सत्याहत्तर क्रमांकाचा ज्ञानेश्वरांचा अभंग आहे. अभंग निशी दिवस दोघे लोपले ते ठाई, निरंजन ते ठाई लक्षणी पहा. रात्र आणि दिवस असा भेदही जातो आणि निरंजन हेच लक्ष आपलं राहतं. रवी शशी ज्याचे तेजे प्रकाशले, सूर्य आणि चंद्र ज्याच्या आधारावर प्रकाशित होतात, नवलम्या देखील एक तेथे, त्याला मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. अशी अवस्था ही निरंजन अवस्था होय. या निव निरंजन अवस्थेचं आणखीन एक काय वर्णन आहे, अतिशय परफेक्ट वर्णन देतात, सुंदर. निरंजन खुतले डोळा, शब्द काय, निरंजन खुतले डोळा. कसं म्हणतो का, पाहता सप्त सप्त पाताळे एकविसा वेगळे, एक विसा वेगळे, ते निरंजन आगळे खुतले डोळा गे माये. हा Dnyaneshwari गाथेतला सहाशे एक्केचाळीसावा अभंग आहे, सिक्स ट्वेंटी वन. निरंजन स्वरूप सप्त वाता पाताळा वेगळं तर आहे, प्लस ते एकविसा वेगळं पण आहे. आणि असं तत्व मी स्वतः दृष्टीने अनुभवलेलं आहे. एका वाक्यात सांगायचं म्हणजे अभंग थोडक्यात दोनच चरण, ऐक्य अवस्थेतून निरंजन पाहणे ही परमोच्च अवस्था होय. आता निरंजन अंजन लेईचे असे एक अभंगाचं चरण घेतले. अभंग आहे दोनशे बत्तीसावा. ज्ञानेश्वरांची अभंग गाथा काढून बघायला गेले सगळं. तत्वसार आपणची झाला निवृत्ती, अनुभव खूण मी बोले साजणी, निरंजनी अंजन लेईले अंजनी, गुरुमुखे साधन झाले पै निवृत्ती, तत्वसार आपणची झाला निवृत्ती, बाप रखुमा देवीवरा विठ्ठलू कृपा चित्ती, पुंडलिका साधिले प्रेमतत्वार्थी. तत्वसार आपणची झाला निवृत्ती, आता काय सुरू, अनुभव कोण मी बोलिते साधणी, निरंजनी अंजन लेईजे अंजनी. निरंजन अंजन लेईले अंजनी, निरंजन नावाचं अंजन मी डोळ्यात घातल्यामुळे मला तत्वसार असा परमात्मा प्रत्यक्ष प्राप्त झालेला आहे. हा परामर्श असा आहे की मूलभूत ज्ञानोबांची भूमिका काय ते आपल्याला स्पष्ट होतं. माझ्या डोळ्यात म्हणजे मला प्रत्यक्ष निरंजन ही अनुभूती आल्यामुळे माझ्या ठिकाणी कोणत्या खुणा आल्या तर दोन, गुरुमुखातून मिळालेलं तात्विक आणि बोधात्मक ज्ञान माझ्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रगट झालं. ते जे मी ऐकलेलं होतं गुरूंच्या मुखातून ते प्रत्यक्ष प्रगट झालं. आणि पुंडलिकाला हेच तत्वसार विठ्ठल रूपाने अतिभक्तिप्रेमामुळे प्राप्त झालेलं आहे. ते सार आणि मला प्राप्त झालेलं निवृत्तीरूपी असलेला भगवंत एकच आहेत. समजलं? म्हणजे पुंडलिकाच्या काळात विठ्ठल रूपाने जे प्रगट झालं तेच मला निवृत्तीनाथ या रूपाने या काळात प्रगट झालेलं आहे. हा अभ्यास मला या निरंजन अवस्थेमुळे प्राप्त झाला. समजलं? आता पुढे या निरंजन अवस्थेचा पुढचा आता बघायचा की एकदा निरंजन अवस्था प्रगट झाली की एक मोठी अवस्था अत्यंत लक्षण आपल्या ठिकाणी येतं. ठसावली देही परब्रह्म मूर्ती, या देहामध्ये नखशिखांत परब्रह्म मूर्ती प्रगट होते. सोहम शब्दी गती प्राप्त झाली ओ माये, त्यामुळे मला सोहम शब्दाची गती प्राप्त झाली. पुढे काय काय झालं? सहजी सहज स्थिती आली ओ माये, सहजपणाने स्थिती आली, वेगळं काही करावं लागत नाही. विराली अष्टांगे देखोनी गोमटे, पाहता प्रेम फुटे पातली श्रमली ओ माये. न समाय लेवविता लेईजे कैसेनी, न समाय लेवविता लेईजे कैसेनी, निरंजन अंजली लेईले ओ माये. परत निरंजन रूपाचं अंजन मी डोळ्यात घातलेलं आहे. काय सूचित करतात की पहिल्यांदा हा देहच व्यापक अशा निर्गुण निराकार परमात्म्याचे मूर्तरूप झाला. या देहातच परब्रह्म प्रगट झाल्यामुळे देहरूपाने प्रत्यक्ष भगवंत आता माझा नटला आहे. गुरूंनी जो सोहम मंत्र दिला तो कर्णरंध्राच्या ठिकाणी उच्चारला होता, त्याचं अनाहत नादात रूपांतर झालं, कुंडलिनी जागृती झाली, मस्तकात ओंकार प्रगट झाला आणि मग सोहम सिद्धी प्रगट झाली. त्या ओळी अशा आहेत, सोहम शब्दी गती प्राप्त झाली ओम आहे, म्हणजे सोहम सिद्धी मला प्राप्त झाली. अशी सहजस्थिती घडल्यानंतर आत्मप्राप्तीकरता जे महान योगी अष्टांग योग साधना करतात ती मला काही करायची जरूर पडली नाही, भक्ती मार्गातच मला हे सर्व प्राप्त झालं.
विराली अष्टांगे देखोनी गोमटे, पाहता प्रेमफुटे पाती श्रमली ओमाये. या अवस्थेमुळे सहज अवस्थेमुळे प्रेमाचा महापूर मला फुटला. आणि काय झालं, ही प्रेमाची अवस्था अत्यंत पद्धतीने हेच निरंजन रूपाने प्रगट झाली. म्हणजे प्रेम पा ऐका, पाहता प्रेम फुटे पाती श्रमली ओमाय, हेच निरंजन अंजन मला प्राप्त झालं. भगवंताच्या ठिकाणचं प्रेम. थोडक्यात त्रिपुटी पलीकडील जे अव्यक्त व्यापक स्वरूप ते निरंजन, आणि तेच कोणी अंजन नेत्रात घातल्यामुळे मला वरचे सगळे परिणाम आले. काय काय परिणाम आले? मला प्रेम पाहना फुटला एक, दुसरा मला देहामध्येच परब्रह्म अवस्था प्राप्त झाली दोन, तिसरं मला कळलं की निवृत्तीनाथ आणि विठ्ठल हे एकच आहे, तत्वसार कळलं, त्यामुळे माझ्या ठिकाणच्या शंका सगळ्या दूर झाल्या. असो, अशा पद्धतीने हे नि निरंजन अवस्था आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने ज्ञानोबाराय समजावून सांगतात. त्यातला आता पुढचा अभंग असा बघूया की ज्याच्यात कुठे निरंजनाविषयी डायरेक्ट प्रत्यक्ष त्यांनी काही आपल्याला सांगितलेलं आहे का. एक गवळण आहे ज्ञानेश्वरांची, त्याला नावच वडिलांनी दिले निरंजन वन. या निरंजन वनाची उपमा देऊन सांगतात की शिष्याच्या ठिकाणी ही निरंजन अवस्था कशी ठसली पाहिजे याविषयी त्यांचा आग्रह आहे. ऐका, दोनशे ऐंशी क्रमांकाचा एक गवळण आहे. निरंजन वना गेलिये साजणी, निरंजन रूपी वनामध्ये मी गेले, तेथे निर्गुणे मनी वेधियले. आपण गवळण म्हणजे बुद्धी पाहिलं. मी निर्गुण प्रांतात प्र प्रवेश केल्यावर निर्गुणाने मन माझं वेधून घेतलं. सुखाची अतिप्रीती जाहली गे ब्रह्मी, त्या ब्रह्मस्वरूपात अत्यंत सुख प्राप्त झालं. श्री गुरु निवृत्ती मुनी जाहले गे माये, आणि बाप रखमादेव विठ्ठल सहज सावळा निर्गुण दाविला विसरला गे माये. या मनाच्या उत्कृष्ट अवस्थेमध्ये श्री गुरु निवृत्ती यांच्या स्वरूपाचे जे स्मरण करतो ते मुनी झालेत असं मला वाटलं. मुनी शब्दाचा अर्थ असाच आहे, ज्याचं मन स्वरूपामध्ये ऐक्य झालं तो. सं मन स्वरूपात ऐक्य झाल्यामुळे आपला स्वभावधर्म संकल्प विकल्प विसरतो आणि मौन पाळतो, त्याला म्हणतात मुनी. म्हणून प्रथम निवृत्ती आणि नंतर मुनी, प्रथम निवृत्ती आणि नंतर मुनी, म्हणजेच उन्मन अवस्थेत झालेले गुरु मला अनुभवाला आले. शेवटी ज्ञानोबाराय काय शिकवतात, सुचवतात बघा, की ही सहज स्थिती माझ्या ठिकाणी निर्माण झाली, याला निळियाची खाण, अर्थात सावळ्या निर्गुण परमात्म्याचे मुनिरूपाने नटलेल्या निवृत्तीचे दर्शन होय. म्हणून गवळणीस उद्देशून सांगतात की ही उन्मा, ज्याला उन्मनी निरहंकार आयुष्य अविस अविकारी अवस्था माझ्या ठिकाणी प्रगट झाली आहे.
अशाच प्रकारचा एक अभंग दुसरा येतो. तो अभंग असा आहे, निर्गुणाचे हाती व्यवहार पडिला आणि दाईजपणा मुकला साभिलाषे. हा दाईजपणा शब्द जरा वेगळा आहे, तो कळला पाहिजे. निरंजनी वनी धरीन मुरारी, भागाभ्यंतरी देईन सखा, बाप रखुमादेवी विठ्ठलू सोवळा, भागामजाला हरिहरू. आता निर्गुणाचे हाती व्यवहार पडिला, जो निर्गुण आहे तो निराकारही आहे. निर्गुणाचे हाती व्यवहार पडिला म्हणण्यामागे उद्देशच असा आहे की हा दृश्यसृष्टीचा आधार निर्गुण निराकार परमात्माच आहे. जोपर्यंत अधिष्ठान नसेल तर भास होणार नाही. ज्या अर्थी मला दृश्यसृष्टीचा भास होतो त्या अर्थी त्याला निर्गुणाचा निराकाराचा अधिकार आहे म्हणून, अधिष्ठान आहे म्हणून. असो, हा व्यवहार खरा म्हणजे नेहमीच घडतो, हा विनाशाचाच व्यवहार आहे, पण तो मला बऱ्याच वेळा साधकांना तो खरा वाटतो. निर्गुणाचे हाती व्यवहार पडिला, दाईजपणा मुकला साभिलाषे. लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरिवीण. हरीशिवाय सगळा व्यर्थ येरझार आहे हे मला नीट कळून आलं. असो, सांगायचं तात्पर्य काय, ज्या ज्या वेळेस मूळ स्वरूपामध्ये सृष्टी निर्माण करू अशा प्रकारचा संकल्प निर्माण होतो त्या त्यावेळेस मूळ स्वरूपाचं प्रतिबिंब त्यात येतं, त्याला म्हणतात जीव. या जीवचैतन्याला जेव्हा संसार खरी वाटतो तेव्हा त्याला भगवंताचं विस्मरण होतं. आणि ज्यावेळेस त्याला गुरु भेटतात, ज्ञान होतं, आणि जेव्हा त्याला कळतं की आपलं मूळ स्वरूप अमुक आहे, तेव्हा त्या तीच अवस्था म्हणजे निरंजन अवस्था होय. असो, आता हा दाईजपणा शब्द जो आहे तो थोडा आपल्याला कळण्यासाठी, मुळात प्रत्येक जीव म्हणजे तो दाईजपणा शब्द अभंगातला कळण्यासाठी होतो. मुळात प्रत्येक जीव निर्गुण परब्रह्म स्वरूप आहे हे शब्द कळले, परंतु अभिलाषेमुळे परंतु अभिलाषेमुळे मूळ स्वरूपाला म्हणजे दायादपणाला म्हणजे दाईजपणाला जो मुकला तो अनंत दुःखाच्या गुर्तेत सापडला, असा तो दाईजपणाला मुकला आहे. म्हणजे मूळ त्याचं जे दायित्व होतं, त्याला जे स्वतःची एक जबाबदारी, स्वतःचं जे स्वरूप होतं त्याला तो मुकलेला आहे, विसरला आहे. असो, निरंजन अवस्थेचं एकूणच सगळं व्याख्यान बघता सारांश काय आपल्याला दिसतं की त्रिपुटीच्या पलीकडे वर्णन करता येत नाही एवढं तेजस्वी अशा वस्तुप्रभा म्हणजे दिव्य दर्शन होणे निरंजनाचं ही अवस्था होय. परत एकदा, त्रिपुटीच्या पलीकडे साधक गेल्यावर अनंत सूर्य प्रगट होतील अशा प्रकारचं तेज, पण जे सहन करता येईल असं तेज अनुभवाला येणं म्हणजेच त्याला निरंजन अवस्था अर्थात वस्तुप्रभा असे म्हणतात. असो, हे जे परमात्म्याचं हे जे फा अंतिम दर्शन आहे हे वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा वापरण्याची पद्धती आहे. या निरंजन अवस्थेवरती तुकारामांचा एक अभंग आहे, तो जर आपण ऐकला तर आणखीन आपल्याला जास्त आनंद होईल असं मला वाटतं. तो अभंग कसा आहे बघूया आपण. निरंजनी आम्ही बांधियले घर, निरंजनी आम्ही बांधियले घर, निराकारी निरंतर राहिलोसे, निराकारी निरंतर राहिलोसे, निराभासी पूर्ण झालो समरस, निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यासी पावलो आम्ही, अखंड ऐक्यासी पावलो आम्ही. तुका म्हणे आता नाही अहंकार, तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्यशुद्ध, झालो तदाकार नित्यशुद्ध. निरंजनी आम्ही बांधिले घर, परत निराकारी निरंतर राहिलोसे. पहिलं चरण आहे अभंगाचं. पहिलं वर्णन कसं करतात, कशा पद्धतीचं वर्णन करतात की काय सांगतात की निरंजन म्हणजे ही एक स्थिती आहे, ही अवस्था नव्हे. ही काय आहे? स्थिती आहे. याला अवस्था म्हणायचं नाही. ही स्थिती कशी आहे तर अर्थात प्रकाशक केवला शिवहा, केवळ प्रकाशच प्रकाश स्वरूप अशी ही अवस्था आहे. निरंजन, निरंजने आम्ही बांधिले घर. काय म्हणायचं आहे याच्यामध्ये तुकोबारायांना की निरंजन अवस्थेमध्ये आम्ही म्हणजे मी आणि परमात्म्यांनी दोघांनी एकरूप झालेलं असं घर बांधलेलं आहे. आपण तुकोबारायांचा अभंग बघत आहोत. निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकारी निरंतर राहिलोसे, निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्यशुद्ध. चार ओळीचा अभंग आहे, पण प्रत्यक्ष विवेचन करायला तर चार दिवस सुद्धा पुरणार नाही.
चरण चार आहेत, त्याला मदतीला आपल्याला साम्य कळावं, निरंजन अवस्था नीट आपल्या ठसावी अंतःकरणात, यासाठी ज्ञानेश्वरांचा पण एक अभंग आहे, तोही आपण विवेचनाला एकत्रच घेऊ, म्हणजे आपला वेळही वाचेल. ज्ञानेश्वरांचा अभंग आपण ऐकलेला आहे. अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, योगीराज विनवणे मनाले, योगीराज विनवणे मनाले, हे प्रसिद्ध अभंग ऐकलेलं आपण. देहबळी देवनी साधिली म्या साधनी, देहबळी देवनी साधिली म्या साधनी, तेणे समाधान मज जोडले गे माये, तेणे समाधान मज जोडले गे माये. अनंगपण फिटले माया छंदा साठविले, अनंगपण फिटले माया छंदा साठविले, सकळ देखिले आत्मस्वरूप वो माये, सकळ देखिले आत्मस्वरूप वो माये. चंदन जेवी भरला अश्वत्थ फुलला, चंदन जेवी भरला अश्वत्थ फुलला, तैसा म्या देखिला निराकार वो माये, तैसा म्या देखिला निराकार वो माये. पुरे पुरे आता प्रपंच पाहणे, पुरे पुरे आता प्रपंच पाहणे, निजानंदी राहणे स्वरूपी वो माये, निजानंदी राहणे स्वरूपी वो माये. ऐसा ज्ञानसागरू रखुमा देवी वरू, ऐसा ज्ञानसागरू रखुमा देवी वरू, विठ्ठल निर्धारू म्या देखिला वो माये. दोन्ही अभंग भिन्न काळातले आहेत, पण अर्थ पहा कसा एकच येतो. एक आहेत ज्ञानोबाराय पाया आणि एक आहेत कळस तुकोबाराय. दोघांची किती अनुभूतीमध्ये साम्यता येते हे याच्यावरनं कळतं. ज्ञानोबारायांच्या आधीचे करू म्हणजे पाया पक्का होईल, मग कळस म्हणजे आपल्याला अभ्यास कळेल तुकोबारायांचा अभंग. ज्ञानेश्वर कळल्याशिवाय तुकाराम कळत नाही आणि तुकाराम आकलन झाल्याशिवाय ज्ञानेश्वर कळत नाही, अशी ती जोडी आहे. दोन्हीचा अभ्यास करावा लागतो. कोणी म्हणेल मी फक्त Dnyaneshwari च वाचतो अभंग वाचणार नाही, असं चालणार नाही. कोणी म्हणेल मी फक्त तुकारामचा अभंग वाचतो Dnyaneshwari चालणार नाही. दोन्हीचं आकलन तुम्हाला व्हायला पाहिजे, कारण वेगवेगळ्या काळातले मांडणीची पद्धती आहे. काय म्हणतात आधी आता ज्ञानोबाराय काय म्हणतात, अधिक देखणे निवृत्तीनाथांकडे उद्देशून चाललेले सांगायला नको. हे निवृत्ती योगीराज, योगीराज निवृत्तीनाथांना विनवतात, असं मनात आलं माझ्या की तुम्हाला सांगावं आता, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे. समजा मी अजून काही वर्ष जगलो तरी आता मला उर्वरित आयुष्यात करायचं आहे काय आहे रे, तर निरंजन पाहत म्हणजे अनुभवच जगायचं आहे. या पलीकडे आता काही माझ्या आयुष्यात दुसरं उद्दिष्ट राहिलेलं नाही. त्यामुळे अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, म्हणजे निरंजन ही अवस्था जी मला प्राप्त झाली तीच अनुभवत राहणे. सर्वत्र परब्रह्म आहे, भगवंताशी ऐक्य झालेलं आहे, याच अवस्थेत राहायचं आहे. मग त्यासाठी मला देहाची गरज आहे का आता? हा पहिला प्रश्न आहे की जर माझी अशी अवस्था आपण पूर्णत्वाला आणून दिलेलं आहे तर आता मला जे काही कार्य करायचं आहे, जे काय राहायचं त्यासाठी मला देहाची आवश्यकता वाटत नाही. अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, योगीराज विनवणे आले वो माये. ही अवस्था येताना माझ्या ठिकाणी काय काय घटना आपण घडून घेतली. देहबळी देवनी साधिली म्या साधनी, आपण माझ्याकडनं साधना करून घेतली आणि या देहाचा बळी दिला आहे मी, म्हणजे अहंकार सगळा गेला आणि या देहाचा मी बळी दिलेला आहे. तेणे समाधान मज जोडिले माये, त्यामुळे मला पूर्ण समाधान ही अवस्था प्राप्त झाली, समाधी अवस्था त्यामुळे प्राप्त झालेली आहे. अनंगपण फिटले मायाछंदा साठविले, अनंगपण फिटले कंसात जे मायाछंदा साठवले, म्हणजे अर्थ नीट कळेल. मायेचा छंद घेतल्यामुळे माझ्या ठिकाणी अनंगपण जी म्हणजे देहबुद्धी होती ती फिटली. अनंगपण फिटले माया छंदा साठविले, म्हणजे मायेचा छंद घेतल्यामुळे मी स्वतःला जे देह समजवतो ती देहबुद्धी माझी गेली. सकळ देखील आत्मस्वरूप वो माये, अंतर्बाह्य देहाच्या आतही देहाच्या बाहेरही मी हे आत्मस्वरूप आता अनुभवलेलं आहे. तैसा म्या देखिला कसा चंदन जेवी भरला अश्वत्थ फुलला. चंदन जसा एकदा जर पूर्ण तो फुलला की आतून बाहेर फक्त सुगंधच आहे, बाहेरूनही सुगंध आतूनही सु चंदन जेवी भरला किंवा अश्वत्थ फुलला. अश्वत्थाचा वृक्ष माहिती आपल्याला, फुलला पिंपला की सर्व बाजूने फुलतो, लहान सहान पानं ती फळं सगळी. तसा तैसा म्या देखील निराकार ओम आहे, विश्वरूपाने भगवंत नटलाय याची मला साक्षात अनुभूती तयार झाली. निरंजन अवस्था काय आली. पुरे पुरे मग आता पुरे पुरे आता प्रपंच पाहणे, पाहणे म्हणजे अवलोकन करणे. अवलोकन केलं आतल्या जीवानी, जागृत झालेल्या जीवानी जर परत संसाराकडे पाहिलं तर उपयोग काय आता? जेव्हा जागृत नव्हता तो संसाराकडे देहाकडे पाहत होता, त्याला वाटत होतं देह मी आहे, पण आता त्याला निरंजन अनुभव आल्यामुळे आता पुरे पुरे आता प्रपंच पाहणे. प्र म्हणजे सांगायला नको, प्रकर्षणे पंचा, या पाच भौतिक देहाचं आता अनुसंधान नको. निजानंदी राहणे स्वरूपी ओम आहे, स्वतःच्या आनंदात आता मला रममाण होऊ द्या. ऐसा ज्ञानसागरू रखुमा देवीवरू, अशा पद्धतीचा हा जो रखुमा देवीवर आहे विठ्ठल, तो ज्ञानसागर विठ्ठलून निर्धारू म्या देखिला, तोच विठ्ठल रूपाने मी पाहिला. अशी मला पूर्णत्व आल्यामुळे मला आता समाधी घ्यायची परवानगी द्यावी. हा ज्ञानोबरायांचा अभंग. आता तुकोबारायांचा कसा आहे आता हे कळणार किती सोपं वाटतं. निरंजन आम्ही बांधियले घर, निरंजन अवस्थेमध्ये अखंड निराकारी निरंतर राहिलोसे.
निरंजन अवस्थेमध्ये मी जाऊन माझं आणि परमात्माचं ऐक्य झाल्यामुळे तिथं आम्ही एकरूपाने राहिलो आहोत. निरंजन निराकारी निरंतर राहिलोसे. त्यामुळे मी काय झालो आहे, निराकार हे जे स्वरूप आहे, निरंतर म्हणजे अखंड, म्हणजे पहिली अवस्था प्राप्त केली सत. सत म्हणजे काल होता, आज आहे, उद्या असणार, असं सत अवस्था प्राप्त केली. पुढे काय, निराभासी पूर्ण झालो समरस निराभास, जिथे कोणताही भास होत नाही आता, प्रत्यक्ष स्वरूप अनुभवायला आल्यामुळे तिथं मी समरस झालो, <coughs> तिथं मी काय झालो, एकरूप झालो आहे. आणि त्यामुळे अखंड ऐक्यासी पावलो आम्ही. इथे परत शब्दाला अखंड, खंडित होत नाही असं ऐक्य मी पावलो म्हणजे सत ही अवस्था प्राप्त केली. आता इथे निराभास जो शब्द येतो तो चिद म्हणजे ज्ञान अर्थाने येतो. जोपर्यंत ज्ञान प्रगट होत नाही, ज्ञान म्हणजे माहिती आहे स्वतःलाही जाणणे आणि दुसऱ्यालाही जाणणे, ही ज्ञाना ती निराभास म्हणजे मला सत कळलं, चित कळलं आणि त्यामुळे आता माझ्या ठिकाणी काय आहे, नित्यशुद्ध आनंदपणे. मग आता कसा येतो, तुका म्हणे आता नाही अहंकार. तुकारामांकडे आता मला काय अहंकार राहिलेला नाही आहे. आपण ज्ञानोबारायांच्या इथे पण पाहिलं की निजानंदी राहणे स्वरूप माये. त्याच्या आधी पाहिलं की अनंगपण फिटले, मायाछंदा साठविले, सकळ देखील आत्मस्वरूप, म्हणजे देहबुद्धी गेलेली पाहिजे. तसाच इथे तुका म्हणे आता नाही अहंकार म्हणजे देहबुद्धी राहिली नाही, झालो तदाकार नित्यशुद्ध तद आकार, परमात्मा स्वरूपाकार झाल्यामुळे मी नित्यशुद्ध राहिलो. अशी ही निरंतर निरंजन अवस्था प्राप्त होते. हाच जो निर्गुण निरा निराकार परमात्मा एरवी मला भासमय वाटत होता तो प्रत्यक्ष मी अनुभवला, आणि जो संसार मला खरा वाटत होता तसा मात्र निराभास झाला. अशा पद्धतीने हे निरंजन निरूपण आपण सर्व बाजूनी अनुभवलं आणि कळलं. मग या अभंगाचं वारंवार चिंतन करत हवं. चिंतनामुळे ही अवस्था प्रगट होते. म्हणजे इथे निरंजन अवस्थेमध्ये घर कसं बांधायचं, तो Kundalini योगाचा अभ्यास कसा करायचा, निरंतर कसं राहायचं तिथं स्थिर. निरंतर म्हणजे काय, देहपडेपर्यंत. त्यानंतर समरसता कुठे यायला पाहिजे, अखंड ऐक्यास कसं यायला पाहिजे, हे सगळं तुकोबारायांनी आपल्याला थोडक्यामध्ये सांगितलं. आणि अर्थात तत्पूर्वी तुका म्हणे आता नाही, हे मी काही तुम्हाला अहंकाराने सांगत नाही, अहंकार शून्य अवस्था आहे, त्यामुळे मी तदाकार वृत्तीमध्ये नित्यस्थिर आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.